नमस्कार मित्रांनो, आज ना आपल्या इकडं रथसप्तमी आहे. तर आमच्या इथं रथसप्तमीला असं ना बाहेर जेवण बनवतात, बऱ्याच ठिकाणी आहेत, आमच्याकडे तर बनवतात. मला वाटतं भीती वाटते त्याला आग पेटवतात नाही. हे लावलेलं आहे आम्ही मस्तपैकी, मला ऍक्च्युली माहित नव्हतं लावायचं कसं, सो घरच्यांनी लावून दिलं. आता आपल्याला इथं ना आग पेटवायची आणि मस्तपैकी जेवण बनवायचे. तर आम्ही खिचडी बनवतो, सूर्याच्या प्रकाशात बनवायची असते ती, ऍक्च्युली सूर्याच्या प्रकाशातच हे करतात, पण सूर्याच्या प्रकाशात व्हायला संध्याकाळ होईल तरी पण होणार नाही. मग आता कसं आहे, आता मी काय करतो, इथं आग पेटवलं ना, इथून आग तर अशी सहज पेटणार नाही. मस्त की कापूर घेतलेत, कापूर घेतले, कापूर कापूर ठेवून ना, कापूरचं कसं आहे पटापट आग पेटेल. इथं कुठेतरी आपण कापूर असे ना कोपऱ्यात ठेवू इथं, जेणेकरून ते पेटवते. आणि मग मस्तपैकी आग पेटून. तर मित्रांनो हे आपलं आता इथं घराचं काम चालू आहे. आता सध्या काम चालू असल्यामुळे हे तर सा-, हे सगळं असं माती वगैरे पडलेलं, कारण हे इथं काम चालू आहे आमचं. आणि आपल्याला आता मस्तपैकी जेवण बनवायचंय. ऍक्च्युली थोडं लवकर बनवायला पाहिजे, मला झालं लेट, पण लेट पण थेट मस्तपैकी. हा, अजून थोडे ह्या, ह्या मस्तपैकी काल जाऊन शनी घेऊन आलेलो इकडून. अं, इकडे इकडे माकड भरपूर आले, आज काल पण होते. सो विहिरीमधून पहिलं पाणी घेऊ, फ्रेश पाणी. आणि आपली विहीर बघा, इकडे आहे विहीर. इथे ना माकड आहे, त्यामुळे मला ना कॅमेरा ठेवायला पण भीती वाटते थोडीफार, घेऊन पण जायचे, साला भरोसा नाही यांचा काही. तर ही आपली विहीर इथं सेट करतो जरा. हे आपली विहीर. ओ ओ भिजला. ओ इच्छा. खराब पण होऊ शकतोय बाबा थोडंफार. सो आपण पाणी घेतलेलं आहे मस्तपैकी मित्रांनो.
अरे बापरे, गरम भरपूर होतंय. आई, आणि आपण सामान घेतलंय बघा. आता तुम्हाला लांबून नाही दिसणार. त्याच्यामध्ये डाळ डाळ आहे, तूर डाळ आणि अं, चणा डाळ. हे हे राईस, हे राईस आणि अजून पण सामान येणार आहे, गुळ वगैरे आणि हा बटाटा. हे कसं करायचं थोडं बघायला लागेल. ठेवू?
तांदूळ घाल, तांदूळ धु. हा? टोपात ओत पाणी, त्याच्यात तांदूळ बस धु.
हो, ओके.
धु आणि ओतून टाक. त्याच्यावर थोडं जास्त पाणी घाल.
एकदा धुतलंय.
धुवायचं पाणी नाही धुवायचं. थोडीशी डाळ धुवून.
हा, होय रे.
बस. टाकले आणि बटाटी या
ए, गावात. हा हा, रवला.
तर बटाटी कट कर बटाटी आणि ती पण टाकलं.
हे आपण ठेवलेलं आहे मस्तपैकी. बटाटे धू. ओके.
टाकली थोडी.
आणि हे आपण मस्त की गूळ, मीठ आणि हे खोबरं, हळद हे घेतलेलं आहे. हे थोड्या वेळाने टाकायचं आहे. तर मित्रांनो आपलं थोडं काम चालू आहे तिकडं, आणि आम्ही इथं आता हे घर बांधतोय नवीन. इथं हे घराचं काम चालू आहे. गवंडी हे बघू शकता आमच्या इकडचे काम करणारे काका. आणि हे असं आहे इकडे, हा असा रूम आणि अजून प्रोसेसमध्ये आहे इकडं, इकडं प्रोसेसमध्ये आहे सर्व,
हम्म.
हे बघू शकता. आणि हे इकडं थोडं थोडं आता काम चालू आहे, अजून इन प्रोसेसमध्ये आहे. आणि हे आता तिकडे त्यांनी दगड लावलेला आहे, हे बघू शकता. आणि आता सिमेंट टाकल्यावर आपल्याला इथून
हो का?
दगड नेऊन दिला. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं काम पण चालू आहे इकडच्या घराचं. हे आता पूर्ण व्हायला तरी अजून म्हणजे छोटं मोठं काम सगळं पकडायला खूप वेळ लागेल, महिना तरी जाईल, अजून महिन्यापेक्षा जास्त. आणि आपलं आता जेवण पहिलं बघूया किती झालेलं आहे. अरे शिजला.
हो, गूळ मीठ सगळं टाकू ना.
सगळा टाक, सगळा मिक्स कर आणि जवळ मीठ जरा जादा घाल.
<laughs>
ती गंमत केला जादा घालची, मला ती ऐका नको. त्या बहिणीचा आणि आजीचा आणि आईचा नाही तर माका गंमत करू नको. हे बऱ्याच जणांका बोलतो मी जरा जादा घालू काय घातलं.
अरे ही वेलची वगैरे पण टाकायची का? वेलची वगैरे, वेलची आणि काय काय आहे काय माहित नाही काय आहे ते नक्की. अरे ते पिसून टाकलेलं आहे. आता ह्याला तर ना असं ओपनच ठेवायचं आहे. ए बापरे, अरे बापरे. सो आता आपण पहिला आधी, मला पण काय एवढं माहित नाही. अरे बापरे,
मागे ओपन करून काय आता ओपनच ठेवा.
ह्याला पहिलं असं नैवेद्य दाखवायचा आणि आता हे हे पहिलं आता इथं हे करायचं. तर आपला हा नैवेद्य इथं थोडं कमी पडलं तर हे इथं पाच पानं बनवायची नैवेद्य अशी, आणि ती आता आपल्याला इथं नैवेद्य दाखवायचं आहे. तर तुझ्यासमोर ही पानं कशासाठी आहेत काय माहीत. हे हे थोडं साईडला ठेवूया का.
नैवेद्य दाखवलेला आहे. आता आपल्याला अजून दोन पानं लागतील इकडं साईडला. एक तर पहिली दोन पानं ठेवू, इथे साईडला पानं ठेवायची अशी. हे झालं इथं. आणि हे ह्यांना पण नैवेद्य सोडतात की नाही काय माहीत. दाखवला नैवेद्य. आणि माचीस आहे आपली, माचीस चांगली. तर मित्रांनो फायनली आपलं जेवण बनवून झालेलं आहे हे इथं. आणि आता आता आपल्याला घेऊन जायचं आहे, थोडा कमी करतो घरी खायला. तर आपल्याला हे खायचं आहे मस्तपैकी आपलं. अ, ह्याला असं उघडच घेऊन जातो. ओ ह्याला असंच पकडतो, हे ठेवतो ताट. आणि हे असं नाही, हे असं नाही जमणार. ह्याला असं उघडच पकडतो मी. आ गरम आहे ना त्याच्यामुळे. सो मस्तपैकी आपलं जेवण झालेलं आहे. हे तर बाहेर पण बसून खाऊ शकतो. आणि हे बघा आपले पिल्लं, हे तर पिल्लं आता सोडले त्यांना, पिल्लांना सोडलं इकडं. आणि घरी जेवण घेऊन जाऊया. ओह आ आणि आपली वाट बघतायत बिल्लू, पिल्लू आणि वाट बघतायत ऑलरेडीच. आणि आपलं जेवण.